अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
नमस्कार मंडळी, अनेकांचे फोन आले, मेसेज आले की तुम्ही आम्हाला Cosmic Healing शिकवा, कारण पूर्वी आपण वर्ग घेत होतो ना. आत्तापर्यंत जवळजवळ 4,000 ते 4,500 लोकांनी आपल्याकडे हिलिंग शिकलं आहे, ओंकार साधना शिकली आहे, डीप मेडिटेशन शिकलं आहे. ते वर्ग तुम्ही परत घ्यायला सुरुवात करा आणि आता आम्हाला नवीन काही शिकता आला तर त्राटक वगैरे आम्हाला शिकवा तुम्ही. तर या पुढच्या महिन्यापासून म्हणजे साधारण अजून एक 15 दिवस जाऊ देत, 15 दिवसानंतर मी हिलिंगचे वर्ग सुरू करतोय परत पुण्यामध्येच. आता मठामध्ये घेत नाही कारण पावसाळा खूप आहे तिकडे आणि त्यामुळे तिकडे लोकांना थंडी खूप वाजेल. म्हणजे जी पूर्वी लोक येऊन गेली त्यांनी बघितलं असेल की मोकळं आहे सगळं तिकडे आणि त्याच्यामध्ये हिलिंग घेणं थोडं त्रासदायक आहे. बरं, येणं जाणं आणि पावसाचा आवाज या सगळ्या याच्यामध्ये ते जमणं जरा थोडंसं अवघडच आहे. पण म्हणून पुण्यामध्ये मी हिलिंगचे वर्ग घेतोय. पहिली बॅच साधारण 20 लोकांची असेल, 20-20 लोकांच्याच बॅच घेतोय मी. पहिली लेवल, दुसरी लेवल, तिसरी, चौथी, तिसरी आणि चौथी एकत्रच करणार आहे मी आणि मग सर्टिफिकेट देणार आहे सगळ्यांना. त्राटक मात्र करताना त्राटक ज्यांना शिकायचं आहे त्यांना मानसिक तयारी मात्र भरपूर करावी लागेल, कारण एका ठिकाणी एका समोर बघणं काही काळ ही तयारी मानसिक पाहिजे. म्हणजे मला वाटले आता आणि म्हणून मी लगेच निघालो आणि क्लासला आलो आणि त्राटक करायला सुरुवात केली तर तसं होत नाही. त्राटक काय किंवा डीप मेडिटेशन ज्याला शिकायचं आहे, भावातीत मेडिटेशन ज्याला शिकायचं आहे, शून्यात जाणं ज्याला आपण म्हणतो, त्यासाठी मानसिक तयारी असणं खूप गरजेचं आहे. साधारण ह्या वेळेला वेळसुद्धा मी दुपारी साधारण 11, 11:30ला सुरुवात करू आपण आणि 4:30, 5ला आपण संपू, एवढा वेळ राहणार आहे. म्हणजे 11 ते 5 असं तुम्ही धरून चला. साधारण त्याची फी पर हेड 600 रुपये असेल प्रत्येकाची आणि एक दिवसासाठी तो कोर्स असेल. ते एका दिवसासाठी समजा तुम्हाला यायचा झालं तर त्याच्यामध्ये तुम्हाला हिलिंग पण शिकवलं जाईल, त्राटक पण थोडं शिकवलं जाईल, डीप मेडिटेशन पण तुम्हाला शिकवलं जाईल आणि ओंकार साधना पण तुम्हाला शिकवली जाईल. पण एखाद्यांना फक्त हिलिंगच शिकायचं आहे तर तेवढं पण शिकवलं जाईल. एखाद्याला त्राटकच करा, पण एवढं इतक्या वेळ त्राटक चालत नाही. हे 5-5 तास त्राटक करून नाही जमणार, डोकं दुखायला लागेल, डोळे दुखायला लागतील आणि एखाद्या वेळेला चक्कर येण्याची शक्यता असते त्याच्यामध्ये. तर ह्या सगळ्या संभाव्य गोष्टी लक्षात घेऊन, तुमची प्रकृती बघून, तुम्हाला किती झेपते ते बघून त्याप्रमाणेच तुम्हाला शिकवलं जाईल. मला असं वाटतं पहिली लेवल ही 11 ते 5 अशी आपण ठेवूया की त्याच्यामध्ये मग तुम्हाला या सगळ्या गोष्टी शिकवल्या जातील. आपल्याकडे कपडे कुठले घालून यायचे याला काही नियम नाही आहेत. फक्त शक्यतो काळे कपडे नका घालू, निळे किंवा काळे हे कपडे नका घालू, बाकी कुठले रंग असेल तरी सुद्धा चालतील. बसायला कुठला असं नाही का तर नाही, असं काही त्याला नियम नाही आहे. माझ्याकडे सतरंजा घालून आपण त्याच्यावर बसणार आहोत, माळ वगैरे असं काही लागत नाही, हिलिंगला <laughs> असं काही लागत नाही. फक्त तुमची मानसिकता खूप चांगली असावी लागते. मग त्या दिवशी तुम्हाला सर्दी, पडसं किंवा खोकला येत असेल किंवा आजार असेल, थोडंसं टेम्परेचर असेल तर शक्यतो यामध्ये ह्या गोष्टी नाही करत. त्राटक करताना ज्यांना चष्मा आहे त्यांच्यासाठी मुद्दाम सांगतोय मी की त्यांना जर ड्रॉप्स असतील त्यांचे डोळ्यात घालायचे ड्रॉप्स, तर ते त्या दिवशी येताना डोळ्यात ड्रॉप्स घालून या. तुम्ही जेव्हा बुकिंग करायला माझ्याकडे याल त्यावेळेला तुम्हाला मी सगळे नियम तुम्हाला सांगेनच मी, कशा पद्धतीने तुम्ही माझ्याकडे यायचं आहे आणि शिकायचं आहे. शिकल्यानंतर तुम्हाला अनेक अनुभव यायला लागतील, पण त्याची चर्चा न करता ते अनुभव तुमच्याकडेच ठेवा, शेअर करू नका इतक्यात. साधारण तिसरी लेवल झाली, दुसरी तिसरी लेवल झाली की तुम्हाला भरपूर अनुभव यायला लागतील. म्हणजे तुम्ही हिलिंग स्वतःला पण द्याल, स्वतःला हील कराल, दुसऱ्यांना पण द्याल, फायदे मात्र भरपूर होऊ शकतात त्याच्यामध्ये जर तुम्ही प्रामाणिकपणे त्या गोष्टी केल्यात तर. तुम्हाला तुमच्या सबंध लाईफस्टाईलमधले मला रोज 10 मिनटं तुम्हाला द्यायला लागणार आहेत. म्हणजे कोर्स झाल्यानंतर रोज 10 मिनटं ही तुम्हाला मला द्यावी लागणार आहेत, कारण तुम्हाला बसायचे रोज 10 मिनटं साधना करायची, जास्त नाही, झेपणार पण नाही जास्त. हां, दुसरी लेवल झाल्या त्यानंतर समजा एखाद्याला वेळ असेल भरपूर तर तो करू शकतो, पण प्रॅक्टिस झाल्यानंतर एकदम करायला जाऊ नका कुठलीही गोष्ट. अचानक कुठलीही गोष्ट होत नाही, त्यांनी मिळत काही नाही, त्रासच मात्र होईल. तर तुम्हाला पुढच्या वेळेला यूट्यूबवरच मी तुम्हाला सांगेन की माझी तारीख केव्हा आहे ती. बुकिंग अगोदर 15 दिवस तुम्ही केलं तर पहिल्या 20 जणांसाठी ते बुकिंग असणार आहे. 20च जण पहिली बॅच, म्हणजे 20-20चीच बॅच मी करणार आहे, कारण जागा अपुरी आहे आणि सगळ्यांना व्यवस्थित बसता आलं पाहिजे म्हणून. तर मग आपण असं ठरूया की ज्यांना करायचं असेल त्यांनी मला फोन करा किंवा माझ्या यूट्यूबवरती, म्हणजे माझ्या मिसेसचा किंवा मामांचा नंबर आहे, पण माझ्या मिसेसचा जो नंबर आहे त्या नंबरवरती फोन करून तुम्ही बुकिंग करा.
आणि सगळे पैसे पहिले भरून टाका, आल्यावर देतो वगैरे, कारण त्याच्यामध्ये कसं होतं, शुअरिटी नसते. लोक काय करतात, आम्हाला सांगतात, असं बऱ्याचदा होतं की आम्ही येतो आणि मग येत नाही. आणि ज्यांना खरोखर यायचं असतं त्यांना मग त्यात चान्स मिळत नाही. तर ज्यांना यायचं असेल त्यांनी कृपया सर्व पैसे पहिले भरून टाकायचे, बुकिंग करायचं आणि सांगितलेल्या दिवशी जरुरी यायचं. या इथे तुम्ही येताना घरनं खाऊन या, जास्त खाऊन नका येऊ, थोडंसंच खाऊन या. आणि इथं तुम्हाला दुपारी चहाची व्यवस्था होईल, त्याच्याबरोबर थोडंसं मिळेल काही. तर मंडळी म्हणजे तुम्हाला, कारण एखादा हीट वाढते, भूक लागते, या सगळ्या गोष्टी घडतात, पण तुम्हाला तो आनंद तुम्हाला एक वेगळा तुम्हाला घेता येईल. त्राटक मात्र तुम्हाला मी खूप छानपैकी शिकवणार आहे. म्हणजे सगळं प्रॅक्टिकल. आपल्याकडे आपण जास्त बोलत नाही, म्हणजे थेरॉटिकली आपल्याकडे काही नाही आहे, थेरी सगळंच सांगतात, प्रॅक्टिकल कोणी जास्त घेत नाही. आपल्याकडे प्रॅक्टिकल घेण्याची सवय आहे. तुम्हाला खूप वेळा बसवलं जाईल. ज्यांना मांडी घालून बसायची सवय आहे त्यांच्यासाठी, ज्यांना खुर्चीवर बसायचं तर त्यांनी तुम्ही पैसे भरताना सांगा की मला खुर्ची लागणार आहे किंवा मी खाली बसणार आहे, त्याप्रमाणे त्याची तशी व्यवस्था केली जाईल. तर मंडळी चला आपण भेटूया आपल्या ह्या नवीन कोर्समध्ये, पण जो पुण्यामध्ये सुरू करतोय मी, इतके दिवस मठामध्ये होता, आता पुण्यात सुरू करतोय. तर आपण नक्की त्याला भेटूया. ज्यांना इच्छा आहे हे करण्याची त्यांनी लवकरात लवकर आपली नावं बुक करावीत, पैसे भरून तारीख सांगितली जाईल त्या दिवशी सगळ्या जणांनी या. कपड्याची किंवा कुठल्या ड्रेस कोड वगैरे असं आपल्याला काही नाही आहे, साधं सिंपल आणि स्वच्छ असं छानपैकी आहे. भक्तिभावाने मनापासून करा, श्रद्धेने करा, फळ नक्की आहे. हां, तर चला मंडळी, नमस्कार.